जायकवाडी माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग, गोदावरी नदीला पूर, गंगाखेडच्या स्मशानभूमीत शिरलं पाणी, पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. परतीच्या पावसाचा फटका शेतपिकासह गोदावरी नदीकाठच्या गावांना बसताना दिसत आहे. जायकवाडी माजलगाव धरणातून गोदावरी नदीपात्रात जवळपास 1.5 लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. यासोबतच parbhani जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीला पूर आला आहे. त्यामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला असल्यानं पुराचं पाणी गंगाखेड येथील स्मशानभूमीत शिरलं आहे. तर गंगाखेड धारखेड पूल पाण्याखाली जाण्याची भीती निर्माण झाली असल्यानं जवळपास 30 ते 35 गावांचा संपर्क तुटणार आहे. पावसाचा जोर कायम राहिला तर गोदावरी नदी धोक्याची पातळी ओलांडू शकते अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. प्रशासनाच्या वतीनं माजलगाव धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे आणि धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीनं आज रोजी 5 वाजता माजलगाव धरणाचे 9 वक्रद्वार गेट हे 0.50 मीटरनं वाढवण्यात येणार आहेत. सद्यस्थितीमध्ये हे 2 मीटरने व 15 गेट हे 1.5 मीटरनं चालू असून सिंदफणा नदीपात्रात 71,248 क्युसेक इतका विसर्ग चालू ठेवण्यात येईल. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढवणे कमी करणे याबाबत निर्णय घेण्यात येईल. तरी सिंदफणा आणि गोदावरी नदी काठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांना खबरदारी घ्यावी आणि सतर्क व सुरक्षित स्थळी राहावे असं सांगण्यात आलंय.
ऐका, गंगेला पाणी आणि भरपूर चढणार आहे, तरी पण आपण पलीकडे जाऊ नये, आपल्या लेकरा बाळाला सांभाळा हो.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.